आलेल्या पाहुण्यांचे आभार आणि या नवीन उद्योगाला खऱ्या अर्थानं शाखा नंबर 2 ला आपण सदिच्छा आणि शुभेच्छा.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या पवित्र अशा दिवशी पवित्र अशा कारेगावच्या या पवित्र अशा कारेश्वरांच्या भगवानच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये आमच्या वरुडे गावातील, शिरूर तालुक्यातील एक मुख्य असं गाव असलेलं वरुड आणि या वरुडे गावातील आमचे बंधू ओंकार विष्णू गाडगे आणि त्याचप्रमाणे बारामती या ठिकाणी प्रॉपर असणारे आणि या नगरीला हवे हवेसे वाटणारे शिवमशेठ होले आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, त्यांचे सर्व कुटुंब उपस्थित असलेले या मंचावरती उपस्थित सर्व राजकीय क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर, आपण या कार्यक्रमाला आवर्जून आमच्या या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आपलं सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं व्यवसाय उद्योजकांनी कसा करावा, व्यवसायाच्या माध्यमातून लोक कशी जोडली जायची आणि ही लोक जोडत असताना व्यावसायिकाला येणाऱ्या अडचणी असतात. मात्र सुशिक्षित जो व्यावसायिक असतो हा व्यावसायिक खऱ्या अर्थानं या क्षेत्रामध्ये एका दुकानाची दोन दुकानं जो व्यक्ती करतो आणि आपल्या समाजात ही कुटुंब कमी असतात की जी एका दुकानाची दोन दुकानं करतात, नाहीतर एक महिना दुकान चालतं, नंतर बंद पडतं. पण खऱ्या अर्थानं जर सुशिक्षित उद्योजक या गोष्टीत जर आपण राहिलात तर खऱ्या अर्थानं उद्योगाशिवाय सुख आणि पैसा आपल्याला कोणत्यात नाही. म्हणून माझ्या नर्मदेच्या सर्व खंडातून आणि आमच्या सर्व वारकरी संप्रदायातून खूप खूप आशीर्वाद, खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा व्यवसाय अतिशय सुंदर, सर्वांना रुचकर आणि सर्वांना परवडेल अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी देण्यात येईल याची खात्री मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देतो. पुन्हा एकदा पाहुण्यांच्या स्वरूपानं तुम्ही सर्व अगदी आपला वेळ देऊन या ठिकाणी अमूल्य वेळ खर्च करून उपस्थित राहिला, सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
धन्यवाद. या ठिकाणी ग्लोबल उद्योग समूह, त्याचप्रमाणे सन्मान्य श्रीधर शेळके, श्रीहरी शेळके उद्योजक आपण उपस्थित झाला. सन्मान्य सरोदे सर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी सहर्ष स्वागत. शहाजी सेठ तळेकर.
आज या ठिकाणी कारेश्वराच्या नगरीमध्ये साई समर्थ आर्ट्स या भव्य प्रिंटिंग बोर्ड LED बोर्डाचा भव्य उद्घाटनाच्या समारंभाच्या निमित्तानं आपल्या जिल्हा परिषदेच्या कार्यक्षम सदस्य आदरणीय रेखाताई बांदल, त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसऱ्या जिल्हा परिषद सदस्य आदरणीय कुसुमताई मांढरे आपण आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय बापूसाहेबजी शिंदे, त्याचप्रमाणे सर्व व्यासपीठावरील मंडळी आणि समोर माझ्या उपस्थित असलेले सर्व माता पिता आणि बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं हरिभक्त परायण आमचे मित्र विश्वास महाराज गाडगे यांचे बंधू ओंकार गाडगे यांचा या ठिकाणी या दालनाचं उद्घाटन होत असताना मनस्वी अतिशय आनंद होतोय. कारण कारेगाव नगरी सुद्धा काही कमी, ही उद्योगनगरी काही कमी नाही. इथं LED बोर्डाचं आणि प्रिंटिंग प्रेसचं काम अतिशय मोठ्या प्रमाणात एक रांजणगाव या मडशीमध्ये चालत असतात. आपलं शाखा रांजणगावला एक, दुसरी कारेगावला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट होत आहे. या सर्व होत असताना आपल्याला या साई समर्थ प्रिंटिंगच्या माध्यमातून अनेक लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. आपणाला मी माझ्या सर्व कारेगाव ग्रामस्थांच्या वतीनं तसेच आमच्या तळेकर कुटुंबियांच्या वतीनं आपल्या या दुकानास किंवा या भव्य शोरूमसाठी आपल्याला भव्य अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.